आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव आज म्हणजेच रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक सात हजार दोनशे पंधरा पिशव्यांची कांदा आवक जुन्नरमध्ये आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅमप्रमाणे गोळे कांदे क्वालिटीनुसार तीनशे ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. तर कांदे दोनशे साठ रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटागोलटी एकशे पन्नास ते दोनशे साठ रुपये, बदले दोनशे पन्नास ते दोनशे चाळीस रुपये असा बदल्यांना दीडशे ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव आज जुन्नर ए पी एम सी मुख्य बाजारावर जुन्नर येथे पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.